नमस्कार, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक किलो प्रमाणात मसालेभात बनवणार आहोत आणि भात मऊ, मोकळा, सळसळीत होण्यासाठी एक खास पद्धत वापरणार आहोत. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथं मसालेभात बनवण्यासाठी एक किलो कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही तांदूळ घेतला तरीही चालेल. आता एक किलो तांदूळ बसेल एवढं मोठं पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये चार ते पाच चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा घालूयात. आता कांदा आपण एक मिनिटभर छान असा परतून घेणार आहोत. कांद्याचा उग्रवास थोडासा कमी झाला की मग त्यामध्ये आपण तमालपत्र घालूयात. तमालपत्र देखील छान असं परतून घेऊया. आता यामध्ये आपण आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊया. ही पेस्ट देखील आपण एक ते दीड मिनिटे छान अशी परतून घेऊया की ज्यामुळे आलं आणि लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आलं लसूण पेस्ट छान अशी परतून झालेली आहे. आलं लसणाचा कच्चेपणा देखील कमी झालेला आहे. आता यामध्ये आपण तयार बिर्याणी मसाला घालूयात. इथं मी मोठे दोन चमचे मसाला वापरलेला आहे. हा मसाला थोडासा परतून घेऊयात आणि आता यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो देखील घालूयात. टोमॅटो देखील परतून घेऊयात. टोमॅटो थोडेसे सॉफ्ट झाले की आता यामध्ये आपण मटार घालून घेऊयात. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या घालू शकता. इथं मटार देखील आपण एक मिनिटभर छान तेलामध्ये परतून घेऊयात. आता यामध्ये आपण भाताला छान थोडासा पिवळसर रंग येण्यासाठी एक अर्धा चमचा हळदपूड घालून घेणार आहोत की ज्यामुळे आपल्या भाताला छान असा रंग येईल. आता हळद देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण जितके तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या दीडपट पाणी यामध्ये घालूयात आणि पाण्याला झाकण लावून छान अशी उकळी काढूयात. इथं मी एक किलो तांदूळ ग्लासने मोजून तीन ग्लास तांदूळ घेतलेला आहे, तर इथं पाणी मी पाच ग्लास वापरलेला आहे. अशा पद्धतीने तांदूळ व पाणी व्यवस्थित मोजून घेतल्यामुळे पाण्याचे प्रमाण देखील कमी जास्त होत नाही आणि भात छान असा होतो. इथं आपण पाणी देखील व्यवस्थित मोजून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि या पाण्याला आपण छान अशी उकळी काढून घेणार आहोत. आता एक दोन मिनिटांनंतर पाहूयात, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण जो तांदूळ घेतलेला आहे तो स्वच्छ धुवून यामध्ये घालूयात. अशा प्रकारे उकळत्या पाण्यामध्ये तांदूळ घातल्यामुळे भात अगदी मऊ आणि मोकळा होतो, भात अजिबात चिकट होत नाही. आता यामध्ये सगळे तांदूळ घालून हे तांदूळ व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. इथं पहा, एक ते दोन मिनिटातच तांदूळ छान असे शिजत आहेत. पाण्याला आधीच उकळी काढून घेतल्यामुळे तांदूळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर इथं तुम्ही पहा.
आता आपण हे पदार्थ सगळे एकत्र करून घेऊयात, म्हणजे मसाला अगदी व्यवस्थित तांदळाला लागेल. आणि आता याच्यावर आपण झाकण लावून हा भात आपण पाच ते सहा मिनिटे शिजवून घेऊया. अशा प्रकारे चमच्याने तांदूळ आणि मसाले अगदी व्यवस्थित अशा प्रकारे हलवून घेतल्यामुळे मसाले भाताला एकसारख्या प्रमाणात लागतात आणि मसाला खाली पातेल्याला चिकटत नाही. आता यावर झाकण लावून आपण हा भात पाच ते सहा मिनिटे शिजवून घेऊयात. इथं पहा, पाच ते सहा मिनिटांनी हा भात छान असा मोकळा सळसळीत झालेला आहे. यामध्ये पाणी अजून आहे आणि एक दोन ते तीन मिनिटे आपल्याला हा भात शिजायला लागतील. आता परत यावर आपण झाकण लावून हा भात परत एक दोन ते तीन मिनिटे शिजवून घेऊयात. मला यामध्ये अजून थोडंसं पाणी घालायचं होतं म्हणून मी दोन ते तीन चमचे पाणी अशा प्रकारे झाकणावर घातलेलं आहे आणि ते पाणी भातामध्ये घातलेलं आहे. जर तुम्हाला थोडासा जास्त सॉफ्ट असा भात नको असेल तर तुम्ही आहे तेवढ्या पाण्यामध्ये देखील हा भात शिजवू शकता. आता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला भात तयार होईल. इथं तुम्ही पहा, भातातील पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. इथं पहा, परत एक दोन ते तीन मिनिटांनी आपला भात अगदी पूर्णपणे तयार झालेला आहे. तांदूळ छान असे शिजलेले आहेत. अगदी मऊ आणि मोकळा सळसळीत असा भात तयार झालेला आहे. अशा पद्धतीने अगदी दहा मिनिटांमध्ये छान मऊ मोकळा सळसळीत असा भात तयार होतो आणि पाण्याचे प्रमाण देखील योग्य आहे. आता यावर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गरम गरम आपला हा भात छान असा सर्व करूया. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.